मित्रांनो, आपण अ, सद्यस्थितीत अ, वाशिम जिल्ह्याच्या अ, रिसोड तालुक्याअंतर्गत येत असलेल्या रिसोड मेहकर मार्गावर अ, पेनगंगा नदीच्या अ, काठी आहोत. बावीस जुलै रोजी सकाळी तीन वाजतापासून पावसात धुवाधार पाऊस रिसोड अ, तालुक्याच्या विविध ठिकाणी अ, सुरू असल्याने या ठिकाणी अ, पैनगंगा या नदीला पूर आलेला आहे. तर सध्या आपण पाहत आहात की या ठिकाणी कशा प्रकारे अ, पूर आलेला असून रिसोड अ, तालुक्यातील अ, स- बायखेड, अ, अंचळ अ, या ठे- काही ग्रामीण भागाचा संपर्क तुटलेला आहे. रिसोड श तालुक्यातील सध्या ही अ, पैनगंगा नदी हो- असून या नदीने अ, रौद्ररूप धारण केले असून या ठिकाणी अ, वाकद, बायखेड व महागाव या आदी भागाचा अ, संपर्क तुटलेला आहे व ग्रामीण भागातील अ, सद्यस्थितीत जे शहरी भागात येणारे विद्यार्थी अ, हे सध्या यांना खूप मोठी अडचण या ठिकाणी निर्माण झालेली आहे. व तुम्ही बघताय की या ठिकाणी अशा प्रकारे जे प पाऊस सुरू असून दिनांक बावीस जुलै अ, सकाळी अ, सा सकाळपासूनच अ, या गावाचा संपर्क तुटलेला आहे व या ठिकाणी अशा प्रकारचं जे पाणी आहे, जे नदीचं जे पाणी आहे ते अ, शेतातही घुसलेलं आहे आणि शेत पिकाचे नुकसानही शेतकऱ्यांचे झालेले आहे. या ठिकाणी ज्या ज्या प्रकारे पा पाणी वाहत आहे, सध्या स्थितीत आता दिवसभर पाणी हे बावीस जुलैच्या दिवसभर पाणी हे अ, पूर ओसरेल याची शक्यता अ, कमीच असल्याचे स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे. वतन न्यूजसाठी शेख अन्सारुद्दीन, रिसोड, जिल्हा वाशिम.